पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा तिसरं पर्व, तिसऱ्या पर्वाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा 9 नंबरचा मानकरी 9वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक सहोली या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला रणजित फौदी वाजरकरांचा या ठिकाणी बवाल पाहिला आणि त्यांच्या जोडीला शिवसागर खरात सवले यांची रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली बवाल आणि रायफलची गाडी. सुंदर गाडी आणि सूरज भेंडावडेकरांनी त्याच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
8 नंबरचा मान भटकावला. 8व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी एकेरा प्रसन्न जानवाय प्रसन्न आकाश पलवान खरसिंगे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले हा एकविरा प्रसन्न जानबाई प्रसन्न आकाश पलवान खरसिंगेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर गाडी पाहिली गुरुवाणी सोन्याची गाडी. सुंदर गाडी आणि चरणदी आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
7व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी सुहानी माणिक बुदावले शंभू फॅन्स क्लब कुळकजाई या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सुहानी माणिक बुदावले कुळकजाई विद्या शेडभर कुंडवाळ आणि मयूर शेडभर कुंडवाळ यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला या ठिकाणी शंभू पाहिला आणि उजवीला आदत किंग नंद्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली या ठिकाणी शंभू आणि नंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि ऋषी ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. आज झालेला मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सागर पाटील आणि या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न सागर पाटील आणि आणेकराचा या ठिकाणी पाटीलराव आणि त्याच्या जोडीला पाहिला प्रितेश भैया जुगदर कलेढोण राजू पाटील आगाशिवनगर याचा या ठिकाणी लक्ष्मणराव. सुंदर गाडी पाहिली पाटीलराव आणि लक्ष्मणरावची गाडी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
5व्या क्रमांकाचा मान भटकवला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सागर मंडले वाटेगाव उमरज 10:27 या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला अजित खंडाळे वाळवा याचा या ठिकाणी आदत किंग तुफान आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला मादळमुट्टी आणि वाटेगावकरांचा शिकरा. सुंदर गाडी पाहिली तुफान आणि शिकराची गाडी. सुंदर गाडी आणली या ठिकाणी सौरभ ड्रायव्हर निखिल ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. आज झालेल्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी वकील आबा वाळवा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले वकील आबा वाळवा या नावावरती या ठिकाणी नशिबाज मोला उजवीला पाहिला आई गावदे प्रसन्न आंध्रा गणेश भंडारी चिंचवले, सेवन स्टार ग्रुप सिद्धी किरवले आणि सोन्या ग्रुप यांचा या ठिकाणी शिवा पाला आणि त्याच्या जोडीला टगा ग्रुप पुदेवाडे, SK Patil Chikhale Panvel आणि रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी तेजा पाला. सुंदर गाडी पाहिली शिवानी तेजाची गाडी. सुंदर गाडी आणि बाळूड्रायव्हर मांडवेकराने त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आज आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान, या मैदानात 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न जयसिंग दात्या जाधव गुरसाळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाला सोमेश्वर प्रसन्न जयसिंग राजा जाधव गुरसाळे यांचा या ठिकाणी आदत किंग रावण आणि त्याच्या जोडीला पाहिला गायकर ग्रुप करजावडे पनवेल, बाळू ड्रायव्हर ऐतवडे यांची गुगली पाहिली. सुंदर गाडी पाहिली रावण आणि गुगलीची गाडी. सुंदर गाडी या ठिकाणी 3 नंबरला पात्र केली गणेश ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
पैलवान ग्रुप मासोणे आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मानकरी. दोन गाड्या सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड लेंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला सदाशिव मास्तर रेठरेकर, रेठरेकरांचा या ठिकाणी रुस्तमे हिंद केसरी माहिद्या आणि त्यांच्या जोडला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजबाई शेख, पोपाबाया लेंगरेकर आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर यांचा या ठिकाणी जलवा. सुंदर अशी गाडी पाहिली महिबे आणि जलवाची गाडी. सुंदर गाडी या ठिकाणी पळवले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं तुषारजी माने पैलवान ग्रुप मासोणेकरांनी आणि या मासोणेकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप नेवरी तडस या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला मेटकर नाना नेवरीकर, गणा वादळ ग्रुप तडसर यांचा या ठिकाणी गणाभाव आणि डावीला पाहिला MJ jewellers Mysore, Babusaheb Mane Gharneki, Balasaheb Mane Gharneki यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली गणा आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि चाहत्यांचा या ठिकाणी पैलवान ग्रुप मासोणे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.